व्यक्त होण्याच्या बाबतीत एक सांगतो की आपल्या भाषेची कशी गंमत असते. शन्ना नवरे नावाचे लेखक होते, त्यांच्या पुस्तकात अशी किस्सा आहे. एक माणूस सतत ऑफिसमध्ये प्रेमात पडलेला असतो ऑफिसमधल्या तरुणीच्या, आणि त्याला तिला विचारायचं असतं, प्रपोज करायचं असतं, आणि त्याला ते काही विचारता येत नसतं की कसं विचारू, तिला काय वाटेल, असे ह्याच्यात खूप दिवस जातात. मग त्याच्या लक्षात येतं की यार मराठीत मजा नाही येणार. आता एक तर खरं आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, आपण भाषेवर एवढ्या गप्पा मारतो, किती जणांनी गेल्या पंचवीस तीस वर्षात पन्नास वर्षात मराठीत प्रपोज केलंय आपल्या प्रेयसीला किंवा आपल्या प्रियकराला? किती जणांनी मराठीत प्रपोज केलंय? आमचं तुमच्यावर प्रेम आहे असलं काही केलंय का? अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण आपल्या भाषेत प्रेम व्यक्त करू शकत नाही. ह्याच्यापेक्षा भाषेची अधोगती काय असेल? याला सगळ्यात आम्ही लेखक, आम्ही सगळे मराठीवर बोलणारे लोक जबाबदार आहोत की ज्यांनी आम्ही तुम्हाला असं एक वाक्य सुद्धा दिलं नाही की जे तुम्ही प्रेम व्यक्त करायला वापरू शकाल. तर तो तसा माणूस तरुण की काय बोलू काय बोलू, मग इंग्रजीत बोलायचं ठरवतो. मग त्याला असं वाटतं की ती लिफ्ट पाशी आली, ऑफिस पाशी आली की मी तिला विचारेन की पहिले नकोच डायरेक्ट बोलायला, मग आज विचारतो की अर्ली टुडे, तर असं ठरतं त्याचं. दोन तीन दिवस जातो पण विचारणं होतच नाही. मग चौथ्या दिवशी तो उभाच राहतो, ती येते आणि हा एकदम ती आल्यावर बोलतो टर्ली उडे. तर बिचाऱ्याचं सगळा गोंधळ होऊन जातो. बऱ्याचदा काय होतं की आपण दुसऱ्यांच्या भाषा वापरून आणि ह्यात आपलं फक्त गोंधळ होणार आहे. तर आपण साधेपणाने नेमकेपणाने आपली भाषा वापरत राहू. तुम्ही इंग्रजी शिका, तुम्ही फ्रेंच शिका, स्पॅनिश शिका, पण बोला मराठीत, एकमेकांशी बोला मराठीत. मराठीत बोलणं ही भाषा जगण्याचं लक्षण आहे.